Hello friends, welcome to my new blog. तर आता मी पुन्हा पॅकिंग करते. आम्ही चाललो आहे परत गावाला, कारण की लास्ट वीकलाच जायचं होतं, पण ह्यांच्या ऑफिसला सुट्टी नव्हती. मला सुट्टी असते सॅटर्डे संडे, पण त्यांना नव्हती, म्हणून मग आम्हाला जायला नाही जमलं, कारण की घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा होता. सो रथसप्तमी आता चार तारखेला आहे आणि हा मे बी शेवटचा वीकेंड आहे वाटतं, का त्याच्या आधी पण आहे, पण तेव्हा जायला नाही जमणार म्हणून सो मग आम्ही आज चाललो आहे. तर अजून खूप आवरायचं आहे, कारण की आताशी माझी आंघोळ झाली, मग मी बॅग भरायला घेतलेली, कारण की रात्रीच भरायचं होतं सगळं, रात्रीच आवरून ठेवतो, पण ते आले होते उशिरा, मग त्याच्यामुळे काही जमलं नाही. सो मग मी आत्ता बॅग भरायला घेतली होती, थोडी भरून झाली आहे. मग नंतर आठवलं की यार आपण चाललो तर मग व्हिडिओ बनवू. सो मग मी आता भरती आहे. खूप दिवस नाही चाललो आहे, दोन दिवसासाठी चाललो आहे. मंडेला मग पुन्हा येणार आहे <clears throat> return सकाळी. सो अजून खूप कामं बाकी आहेत. अजून तिथं गेल्यावरती मला साडी कुठली घालायची हे ठरवायचं आहे. माझ्या अर्ध्या साड्या इथं आहेत, अर्ध्या साड्या घरी आहेत गावाला. माझं अर्धं सामान इकडे, अर्धं सामान तिकडे, असं झालं. मग मला नेहमी घरी जाताना असं होतं की मी काय काय घेऊन जाऊ. लग्नानंतरची आमची पहिली, हां लग्नानंतरची पहिली makar sankranti, ती लग्नाच्या आधी झाली होती एकदा, पण ती गावी आईकडे मम्मीकडे झाली होती, कारण की ती लग्नाआधी होती ना. पहिला लग्नानं म्हणजे एंगेजमेंट नंतरचा पहिला सण होता माझा तो. नाही पहिला नाही, दुसरा I think. त्याच्या आधी माझ्या दिवाळीला साडी वगैरे दिली होती. अजून काही केलं पण नाही, मला खूप आवरायचं अजून, दिवाबत्ती करायची. हो, रोज वॉटर मग असं चेहऱ्याला स्प्रे केलं ना असं भारी वाटतं ना, एकदम मस्त फ्रेश फ्रेश. सव्वीस जानेवारीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या घरासमोर ना जिल्हा आमच्या इथली प्राथमिक शाळा आहे, म्हणजे सकाळपासून ते छोट्या छोट्या मुलांची इतकी घाई चालू आहे त्या दिवसासाठी. मला माझं लहानपण आठवलं, ते मी तुम्हाला थोडा शेअर करायलाच मलाही जायचं, त्याच्यासाठी मी छान अशी साडी घातली आहे, तयार झाली आहे, मला तिकडे जायचं आहे म्हणून. मग मी आवरते, सगळे घरातली कामं करते, मग तिकडे गेले की तुम्हाला दाखवते.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, जय हिंद. गर्जा महाराष्ट्र माझा, भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा आस्थानाच्या सुलतानीला.
तूच ऐक, तूच ऐक.